रायगडसह अलिबाग व परिसरात कोणतीही परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसविले जात आहेत. स्मार्ट मीटरमुळे वीजबिल भरमसाठ येऊ लागले आहेत. या विरोधात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने अलिबागमधील चेंढरे येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयावर हल्लाबोल केला. मीटर बसविणे बंद करा, भरमसाठ बिल आलेले रद्द करा अशा अनेक मागण्यांसाठी हा लढा पुकारण्यात आला. अखेर महावितरण विभागाचे अधिकारी या लढ्यासमोर नमले. त्यांनी आठ दिवसात सकारात्मक कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन थांबविण्यात आले. शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲड मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी भवन ते चेंढरे येथील महावितरण कंपनी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हातात लाल झेंडा घेत असंख्य कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. बंद करा, बंद करा, स्मार्ट मीटर सक्ती बंद करा, सर्वसामान्यांवर होणारा अन्याय सहन करणार नाही अशा घोषणा देत सरकार व महावितरण कंपनी विरोधात एल्गार पुकारण्यात आला.
पक्षाचा स्मार्ट मीटर
बंद झालंच पाहिजे. अरे बंद करा, बंद करा.
मानसीताई.
महत्वाचं मागण्या मान्य झाल्या पाहिजे, नाही तर आमचे जेलमध्ये फोटो दिसले तरी चालतील, काही फरक पडत नाही.
अरे मान्य करा, मान्य करा आमच्या मागणी.
ग्राहकांना दिलासा कसा मिळेल? मी आठ दिवस दिले तुमच्याकडे, तुम्ही बोला वरिष्ठांशी. वरिष्ठ बोलले नाही आपल्याला सकारात्मक भूमिका घेता येणार, तुम्ही खुशाल आम्हाला कळवा. आमच्या हातात रस्त्यावर उतरण्याचं शस्त्र बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आमचा लढा आमचा लढा सुरू झालेला आहे. फक्त आठ दिवस मी तुम्हाला मुदत दिली साहेब की आम्हाला कुठेतरी आश्वासित करा की आम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊ. तुम्हाला काय वाटलं आम्ही तुमच्या पेण कार्यालयावर धडकू शकणार नाही, आम्ही मंत्रालयावर धडकू शकणार नाही? हा केवळ अलिबागचा आणि शहराचा प्रश्न नाही, उभ्या महाराष्ट्राचा प्रश्न असणार आहे नंतर. मग मात्र तुम्ही लपू नका कुठे, कर्मचारी आणि अधिकारी. मला आज जर तुम्ही आश्वासित करत नसाल तर.